नवले कॉलनी खून प्रकरणाचा छडा अवघ्या तासाभरात तीन विधिसंघर्षित बालकांसह एका आरोपीला अटक. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवले कॉलनीजवळील नोट प्रेसच्या मोकळ्या मैदानात एका पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर व्यक्तीच्या गालावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर व हातावर जखमा दिसून आल्यानं त्याला तात्काळ बिटको हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भादवी कलम तीनशे दोन एक अन्वये गुन्हा दाखल केला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी आरोपींचा तातडीनं शोध घेण्याचे आदेश दिले. वरिष्ठांच्या सूचनेनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता काही संशयित इसम आढळले. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी देवी चौक आणि आशानगर परिसरात शोध मोहीम राबवली. अखेर नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात चार संशयित मिळून आले. चौकशी दरम्यान त्यांनी एक वर्षभरापूर्वी मयत अजय शंकर भंडारी, राहणार विष्णुनगर स्टेशनवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड याने विधिसंघर्षित बालकाच्या भावाला मारहाण केल्याचा राग मनात ठेवून हत्या केल्याची कबुली दिली. त्यानुसार तीन विधिसंघर्षित बालकांना त्यांच्या नातेवाईकांच्या उपस्थितीत ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच आरोपी तुषार संजय खरे, वय अठरा वर्ष दोन महिने, राहणार देवी चौक, नाशिक रोड यास अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप करत आहेत. या यशस्वी कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, रोहित शिंदे, पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे आणि अजय देशमुख यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
नाशिक रोड पोलीस ठाणे अ, गुन्हा नोंद क्रमांक एकशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये अ, खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशन दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा अज्ञात इसमाच्या विरोधात दाखल झालेला होता. <clears throat> त्यानंतर वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा बारकाईने या परिसरातील घटनास्थळी C C T V footage व अ, साक्षीदार यांची माहिती घेऊन पुढील तपास करण्यावर आदेशित केले होते. म्हणून आम्ही स्वतः तसेच सोबत ज- गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांच्यासोबत परिसरातील C C T V footage तपासले. त्यावेळेस आम्हाला त्यात काही ग- इसम संशयास्पद या- त्यांना तिथून जाताना दिसले. त्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत इतर माहिती काही ओपन उघड झाली की मयताबरोबर शेवटचं कोण गेलेलो घटनास्थळावर उपस्थित होतं. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शोध पथकातील अ, समाधान वाजे, विशाल कुवर तसेच अ, अजय देशमुख, अ, संदीप पवार अविनाश देवरे, रोहित शिंदे आणि नाना पानसरे यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून परिसरातील त्या रात्रीच्या उशिराने झालेल्या घटना असल्याने कोणी बोलण्यास तयार नव्हते, परंतु त्यांचे मानवी कौशल्य वापरून, मानवी तपासाचे कौशल्य वापरून त्यांनी त्यातील साक्षीदार निष्पन्न केले आहेत. त्यानंतर आम्हाला त्यानंतर आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत यातील अल्पवयीन जो मुलगा आहे त्याच्या भावाला एक वर्षापूर्वी यातील मयताने मारहाण केली होती, त्या रागातून त्यांनी सदरचे कृत्य केल्याचं सांगितलं आहे. सदर आरोपीला चार दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त स कर्णिक सर, माननीय परिमंडळ दोन Monika Raut madam, A C P Sachin Bari sir आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.